च्या सर्वत्र चर्चा सुरू आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तलाठी कार्यालय, सेतू कार्यालय तसेच तहसीलदार कार्यालयात महिलांची गर्दी बघायला मिळते. गंभीर बाब म्हणजे या योजनेचा फायदा ज्या महिलांना मिळणार आहे त्यातील बहुतांश गरीब, अशिक्षित असल्याने त्यांचे अर्ज भरण्यासाठी एजंटची एंट्री झाली आहे. हे एजंट त्यासाठी आठशे ते एक हजार रुपयांची मागणी करत आहेत. भुसावळातील डीएस हायस्कूल येथील चव्हाण यांचे शासन परवानगी असलेल्या नोंदणी केंद्राबाहेर मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी अवाजवी होणाऱ्या पैशांची मागणी करत आर्थिक लूट थांबवावी, तसेच या केंद्राची चौकशी करून परवानगी रद्द करण्याची मागणी सर्वपक्षीय रिपाई डेमोक्रेटिक, रिपाई आठवले गट, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, सामाजिक कार्यकर्त्यांकडून निवेदन देऊन करण्यात आली आहे.
त्या महासुविधा केंद्रामध्ये या गोरगरीब कष्टकरी महिलांची आर्थिक लूट करण्यात येते. मी स्वतः त्या ठिकाणी फॉर्म भरायला माझ्या पत्नीचा गेलो असता त्या ठिकाणी त्याला विचारलं का फॉर्म भरायची क- किती फी लागेल, तर त्याने आठशे रुपये फी सांगितली आणि मी त्या ठिकाणी चकित झालो की माझ्यासारख्या गोरगरीब कार्यकर्त्याला जर आठशे रुपये भरणार भरायची वेळ आली तर एक कष्टकरी महिला जे खेड्यापाड्यातून, ग्रामीण भागातून, शहरी भागातून येतील त्यांचे काय हाल होतील. म्हणून आम माझी आणि सर्व पक्षाची, रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षाची आणि सर्व पक्षांची अशी मागणी आहे की ज्या यावल रोड या ठिकाणी गांधी पुतळ्यासमोर डी एस हायस्कूल कॉम्प्लेक्समध्ये च- आपले सरकार चव्हाण यांचं जे सेवा केंद्र आहे त्या सेवा केंद्रामध्ये त्या ठिकाणी आठशे रुपये ते फॉर्म भरायचे घेतात. त्याच्यानंतर अ, इतर जे कागदपत्र आहेत त्यांची देखील मोठ्या प्रमाणात फी घेतली जाते. तर ती फी कुठेतरी थांबावी, आर्थिक लूट थांबवावी आणि आमची अशी मागणी आहे की या सुविधा केंद्रावर तात्काळ का कारवाई करून त्याचा या ठिकाणी परवाना रद्द करण्यात यावा.